तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. गोष्टीचं नाव आहे मित्रांनो, दुष्ट कोल्ह्याला शिक्षा. तर मित्रांनो, गोष्ट खूप भारी आहे आणि लहान मुलांसाठी खूप मस्त गोष्टी घेऊन मी येत असतो. तर गोष्ट चालू करत आहे मित्रांनो. एक उंट जंगलात चरण्यासाठी जात होता. तेथे राहणारा एक दुष्ट कोल्हा त्याला पाहून रोज विचार करायचा की याला कसे फसवता येईल. मग मित्रांनो काय झालं की एकदा त्याने जंगलात एकदा त्याने उंटाला विचारले, काका, रोज गवत खाऊन तुम्हाला कंटाळा येत नाही का? उंट म्हणाला, बेटा, माझ्या नशिबात गवत खाणेच आहे. या जंगलात दुसरे काय उगवणार? तेव्हा कोल्हा म्हणाला, मी रोज मी तर रोज जवळच्या एका शेतात जातो आणि तेथे गाजर, मुळा, काकडी, भोपळा खातो. तेथील भाज्या व फळे खूप रसाळ आहेत आणि ताजी असतात. उंटालाही अशी भाजी खावीशी वाटली व कोल्ह्याने त्याला तेथे नेण्यासाठी विनंती केली. उंट कोल्ह्यासोबत शेतात गेला. कोल्ह्याने आधी आधीच जाऊन स्वतः खाऊन घेतले व उंटाला नंतर पाठवले. उंट शेतात जाताच कोल्ह्याने मग जोरात कोल्हेकुई सुरू केली. कोल्ह्याचा आवाज ऐकताच शेताचा मालक आणि त्याचे चार गडी शेतात घुसले. त्यांना पाहताच कोल्ह्याने जोरात धूम ठोकली व जंगलात पळून गेला. पण बिचारा उंट पळता न आल्यामुळे तेथेच अडकून बसला. शेतकऱ्याने उंटाला बेदम मारहाण केली. त्याला मार खाताना पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला. या गोष्टीला काही दिवस गेले. कोल्ह्याने कोल्ह्याने उंटाला परत एकदा फसवून पुन्हा शेतात नेले व पुन्हा एकदा उंटाला मार पडला. दरवेळी आपल्यालाच मार पडतो ही गोष्ट आता उंटाच्या लक्षात आली व त्याने कोल्ह्याची खोड मोडण्याचे ठरवले. काही दिवसांनी मोठा पाऊस झाला व जंगलामध्ये पाणीच पाणी झाले. चिखल आणि दलदलीमधून छोट्या प्राण्यांना बाहेर काढण्याचं जबाबदारी सिंहाने उंटावर सोपवली. उंटाने सगळे प्राणी बाहेर नेऊन सुरक्षित ठिकाणी सोडले. मात्र जेव्हा कोल्ह्याची वेळ आली तेव्हा उंटाने मुद्दामच जास्त खोल पाण्यात नेऊन डुबकी मारली. कोल्हा पाण्यात पडला. कोल्हा पाण्यात पडून मरण पावला. तर या गोष्टीचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की तुम्ही जसं करताल तसं तुम्हाला परत फेडायला लागतं, तशीच तुम्हाला परत फळं प्राप्त होतात. तर मित्रांनो, अशा शिकण्यासारख्या जर गोष्टी तुम्हाला जर ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. मी रोज नवनवीन गोष्टी.